Guys, welcome back to another vlog. आणि आजच्या व्लॉगची डायरेक्ट सुरुवात केली आहे आज मंडे, त्यामुळे सकाळी सगळ्यात पहिला अमरनाथ मंदिरला आलतो आमच्या इथं. कारण सग आज वर्कआउटला पण सकाळीच जाऊन आलो आहे. आता पहिलं जाणार जरा वर पब्लिक असते, पोरं जरा आज सुट्ट्या आहे त्यामुळं सगळी घरीच असणार आहेत. जरा वर जाऊन टाइमपास बघतो का होते, तुम्हाला तो व्हिडिओ पण दाखवतो. ब्लॉग कंटिन्यू करा. नाही, कोण आहे? कोण आहे?
होय, हो, ते बरं झालं.
कोण आहे ते? कोण आहे? कोण आहे खोळ? मारो याला, मारो, मारो याला.
एक महिना लागतं रे.
हा,
काय तीन महिने नाही म्हणला डॉक्टर.
याला मारू काय? हा, तुला
तो कुठला आहे म्हणला मुंबईला.
नको. हाय म्हण, हाय. आता मी गप सुखानं घरीच बसलेलो आणि दोन नाव सांग काय रे, ह्यानं आमच्यावर स्कीम केली, ह्याचं सगळं ऑल क्लिअर. आणि आणि आमच्या दोघांचं काय रे, बॅक लाग
ए, एक विषय राहिला, एक विषय राहिला.
सहा सहा विषय राहिल्यात.
सहा सहा विषय राहिलेत आमचं. आणि आम्हाला सांगितलं अभ्यास ते करत नाही मी.
आधी आता दोन विषय राहिले आहेत, माझा एक विषय राहिला आहे.
माझा एक राहिलाय.
टोटल मिळून नऊ विषय.
मला सांगू दहावा राहिला तर. अरे परत समोरचा चालू गेलाय. माझं काळ बाळ म्हणजे काय,
ए जा, ए जा, परिणाम तू.
मेडिकलला गेलेलाच बरं झालं. थायरॉइड म्हणजे काय रे?
हा, माझा मला काय.
हो, आमच्या इथे एका कॅफेत घेऊन आले नाश्त्याला. अरे आद्या इथं फोटो काढायला बसलाय. बायसे बसला दिसते. खालडे गेला विषय. काय घेणार स्वप्नील? या आद्या इथं फोटो काढायचा. काय करायला रे?
लवड्या दिसणार रांडे.
थांब, स्पायडरमॅनला जोड्या.
Spiderman, Spiderman.
Spiderman, Spiderman. असंच तिनं माझं हृदय तोडलं.
हे लवड्या बातशे
दोनशे ऐंशी रुपये
घोडा उडवून घेतला की नाही ना इथंच.
ते सांगाल ह्याला आम्ही म्हणाल तो तिकडं पुढे नाश्ता वगैरे ऐकला नाही. म्हणला इथेच काय असेल ते देणार. आणि पाचशे रुपये कॉल दिला, पुढे नाश्ता करायला दीडशे दोनशे भागल नाही, इथंच देणार म्हणला. आणि आता पाचशेचा घोडा लावलाय.
पोरं खोळाला वडायचे म्हणणार आलास.
पोरं खोयाला.
मला आमच्या इथे पझल लावतोय ना आणि मला विषय कसं सुटले तर काय कळणार आले.
हे असं लावायला लावड्या काय शिट्ट काय नाही तर.
आम्ही लावतो पाच मिनिटात.
किती आलाय स्कोर?
पाचशे पंचवीस.
Okay okay sir. तुम्ही काय डिसाईड केलं मग?
का?
एमबीबीएस ला घेताय ऍडमिशन?
हा,
एमबीबीएस ला ऍडमिशन घेताय?
होय होय मॅडम.
ओके. इंडियामध्ये ट्राय करताय काय?
अमेरिका.
काय म्हटलं?
अमेरिकेला ट्राय करणार आहे मॅडम.
हो, अमेरिकेचं बजेट काय माहितीये?
हा,
अं, साधारण दीड ते दोन कोटीपर्यंत जाते सर एमबीबीएस.
असं नाही की अडीच कोटी जरी असले काय, आमचे चार गुंठे ऐकलं की सगळं येते त्याच्यात.
हो का?
होय.
मग आम्ही काउन्सिलिंग करतोय आणि आपला सेमिनार पण आहे की कोल्हापूर.
हा,
तुम्ही राहायला कुणीकडे?
मी रुईकर कॉलनी.
करायला बीसी आणि नीट का दिला.
I love record करा नाही.
commerce कॉमर्स स्टुडंट आहे मी.
आणि काय चार गुंठे गेल्याला अडीच कोटी, हे कुठला रेट?
मॅडम खुश झाली. स्वागत स्वागतम.
ओ thank you. Pizza हे दोनशे ऐंशीच आहे.
ती चपाती पिझ्झा केला काय?
अरे ही रोटी वापरल्या काय रे ना?
हा,
चपाती खाऊन बघ.
चपाती आहे.
दोनशे ऐंशी.
होईल तुटीचा
हे
अरे पराठा आहे वाटतं रे लवड्या. विषय गंडलाय आमचा. दोनशे ऐंशी देऊन पराठ्यावर खायले.
परत नाही बाबा, हे दोनशे ऐंशी रुपये गेले आमचे.
सांगाल तो पुढे जाऊया नाही.
हा, तुमच्यासाठी पुढे थांबला असतो.
कसं आहे काळू? रोट्या खाली सॉस बीस काय का नाही याला?
चांगला लागतोय.
मुंबईला पिझ्झा.
का चांगला नाही?
हम्म.
येऊ नका पोटा
मग काय संबंध? मला वैद्य लागले.
लागलं बरे भावाला, मला पैसे दे रे.
वीस रुपये खर्च आहे त्याला लावले. वीस रुपये काय आणला पोरांना? नाही नाही, इकडे ये, इकडे पहिला वीस रुपये काय आणला?
काय करणार आहेस तू? बदमाशी ना करे मित्र.
आला ना की वीस रुपये ते धंदे आहे बता.
हो, आपल्या भावाचं इथं कुठला आहे पाणीपुरीचा स्टॉल आहे, बरोबर चौका इथं बस स्टॉप आहे तिथं.
हा तो युएसए मधला कार्यकर्ता.
हा युएसए.
किती हो भाऊ, क्वालिटी करते आपलं. आज संपले सगळं.
दहा रुपयाची नाही, वीस रुपये.
शेंगदाणे दिन पण स्नॅकला दिन पाय असलं तर देते.
हॅलो.
घ्यायच्याकडे आपलं भावाचंच आहे कारण सगळं.
हॅलो हॅलो.
काय असं हे कुठलं पण ते माल तेन वापरत नाही, सगळं क्वालिटी घेते. नक्की घ्या भावाकडे आपल्या. भाऊन आता खरडा आणला आमच्या इथे चौकात. काय दारू बिरू पितीस काय रे?
मी चावण्या लावड्या.
काय काय खाऊ आहे?
खैरा लावड्या.
काय खाल्लाय?
खैरा लावड्या.
काय खरडा काय खाल्लाय?
खैरा.
ए
सांग की भाऊया, तू खाऊ नाही तुम्ही.
खाणार मी.
काय ए बासी कॉलर वर कर आणि मन ए बास कर रे.
खैरा.
ब कॉलर अशी धर, मी असं उडव, मी खाऊ ना खरडा असं म्हण. म्हण की लावड्या. वरनं खाली काय स्ट्रक्चर बॉडीच
तो मुंबई त्याला फोन आहे मी आज.
होणार मोबाईल मध्ये.
Akshay Pawar लक्षात ठेवा नाव. म्हणजे मी बाबा चरम जातो.
बरोबर तुझं?
अ आ अ अ ए अ अ आ अ आ. बस आजचा ब्लॉग एवढाच, बाकीचा उद्या करतो. आता सकाळी जिमला जायचा, भावावर माझा पार्टनर वेट लॉस करायला खरं इथे गेनिंग पण चालू आहे.
होय होय भाऊ,
हा.
जय काय तू?
ए बाय म्हण, सबस्क्राईब करायला सांग चॅनलला.
त्या तनुजा बॅनर बंद करा.
बाय म्हण, bye, good night,
good night म्हणते ना, good night friends म्हण
लावला.
good night, good night guys म्हण.
की.
गुड नाईट.
गायज अशी बोट कर, गुड नाईट.
झोपा होता. अरे भाव्या, गुड नाईट, झोपा आता.
झोपा.
बाय म्हण, बाय बाय,
अरे झोपा आता.
बाय.
सबस्क्राईब कर म्हण.
सबस्क्राईब करा खेळायला ओळायला.
आलेच बाद. ए ए तेरे नाम लिख दी मोहब्बत. छोटा खल्ली
त्याला दम जातो बीच संध्याकाळी बरोबर.
काय इव्हेंट वाला
तुझ्या अब्रू थब्बू संध्या लावल्या.
खोबरं कसलं ए करत नाही.
मग मग फोन काय पाहिजे रात्री. सॉरी भाऊ, ते मग तुम्ही
सॉरी भाऊ.
सॉरी भाऊ.
अरे अब्रू ती.
ए कोणाला बोललास तू? भीती मोडल्या काय?
बस नसते मला अपाय जवळ माझी तेव्हापासून
आपाय
आपा कोण आपा?
पत्ते
ए कोण आपा? चिकनवाले, चिकनवाला आपा.
त्याच्या भोप.
बाबा डॉन.
डॉन done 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 done
इथे बस बस हवा तुला तुला
काय संबंध?
भावाला बोट करशील.
अरे काय संबंध? हात लावायचा नाही मला.
तर बस
रांडाच्या काय संबंध? मी तुम्हाला बसत नाही.
तर बस भावा.
तू कोण लवड्या मला सांगणारा?
काय बस बीस म्हणशील. गाडी लक्ष्मी आहे, लक्ष्मीला असं करतोस काय? काय घरी शिकवलं का नाही तुला?
असं हवा असं होणार, हवा सोना मी पंच करणार
ए हवा म्हणजे काय असते तुला माहिती आहे काय?
हवा सोना.
ए काय थांबा.